आई, हाय करा. हा, कुठे निघाले?
मुरुड जंजीर.
मुरुड जंजीर बीचवर.
बीचवर चाललोय.
एकदम फुल मजा.
फुल मजा.
हा.
I am a disco dancer.
यो.
हा.
गाईस, आता खूप गडबड झालेली आहे. माझे कपडे घरी राहिलेले आहेत आणि मला आता भाड्याने कपडे घ्यावे लागलेत आणि बाकीच्यांनी एकदम भारी भारी कपडे रेडी करून मस्त चालले. तर दादा फुल तयारीत आहे, सँडो बिंडो घेतलेले आहेत नवीन. मग मामा, काय मग बीचवर काय करणार? बीचवर एन्जॉय का?
बीचवर फक्त न्हायचं.
हा?
समुद्रामध्ये उड्या मारायच्या.
काय एक्साइटमेंट आहे! आता भरपूर दिवसांनी सुट्टीमध्ये आता फिरायला ते विराज.
काय पण.
मग काय एवढं काय विचार करतोय?
काय नाही, कधी गाडी येणार आणि कधी आम्ही नदीवर जाणार?
नदीवर नाही, उसको समुद्र बोलते रे.
हा, काय असेल.
Ocean, ocean.
तेच आहे ना.
तर आता आम्ही निघालेलो आहोत बीचला जाण्यासाठी. खूप एक्साइटमेंट आहे सगळ्यांमध्ये.
हे आता बैठकीचा हॉल दाखवते हा. हे बैठक जवळ इथे आम्हाला.
हे समोरचं. ओके, तुम्ही बघू शकता.
आणि हा त्यांचं घर बांधलं.
इथं हा तुम्हाला दिसत असेल.
एकच होता घर, पण बाजूला घर बांधलं.
पाठी गेलं. दापोलीच्या मुरुड बीचवर आता आम्ही जात आहोत. खूप एक्साइटेड आहोत.
देतात जांभा दगड.
आणि आमच्या पाठीमागे अजून एक गाडी येते ती. तर आता बघू आता. तसं मी गेलोय तिथे एक दोन वेळा बीचवरती, तर परत आता जाणार आहोत. आणि आमच्या सोबत बघा, बहुत चिंते में है. ते बीचवर झाल्यानंतर आम्ही दीदीकडे पण जाणार आहोत, ते सुद्धा तुम्हाला आम्ही दाखवू. तर आता फिलहाल आपण बघूया दापोलीचं मुरुड बीच.
पूर्ण बॉक्स.
यो गाईस, आता तुम्ही जसं बघू शकता की आता आपण बीचवरती पोहोचलेलो आहोत, दापोलीच्या मुरुड बीचवर. खूप जबरदस्त असं वातावरण पण आहे आणि खूप भारी वाटतंय. तर इथं तुम्हाला भरपूर सारे राईड्स वगैरे बघायला मला भेटत आहे, तुम्हाला मी दाखवेन. आज मुरुड बीचवर मग काय सांगाल या बीचबद्दल?
काय तुम्हाला काय काय माहिती पाहिजे इकडे तुम्हाला इकडे?
म्हणजे
हे बघ, इकडे घोडे उभे आहेत, घोडा गाडी उभे आहेत.
हा हा ना.
किती लोक इकडे येतात फिरायला, किती मजा येते.
तुम्ही काका राहायला इथेच ना?
हो काका, इथेच नाही, काका पिसायचं आहे.
काका पिसायचं म्हणजे इथंच. असे इथं राईड्स तुम्हाला बघायला भेटतात.
Guys, तुम्ही बघू शकता हा व्ह्यू पाठीमागे, खूप जबरदस्त व्ह्यू आहे आणि आपल्यासोबत मानसी पण आहे. मग काय मानसी, काय सांगशील बीच बद्दल?
बीच खूप मस्त आहे.
असं तुझी इथं सासरवाडी आहे, तुला काहीतरी सांगितलं पाहिजे.
चांगलं आहे, पण जरा आज मच्छीचा वास येतोय बीचवर.
आणि इथं दादा फुल रेडी होऊन आलाय. शिवा काका पण, शिवा काका एकदम फुल रेडी आहेत पाण्यामध्ये जायला, फुल एन्जॉय करणार आहे. आणि काका पण, मामा आणि घोडा बघू शकता. आणि ही सगळी मंडळी बघा, ही बघा, तुम्ही मंडळी बघू शकता.
आयुष ऍडजस्ट. Hi guys, अभी हम लोग बीच में आए हैं.
so ए मराठी मराठी.
Hi guys.
तुम्हारा ऐसा वाकड़ा तुकड़ा हिंदी मत बोलो, ये पूरा व्लॉग का वाट लगा डाले.
आता आम्ही बीच मध्ये आलोय.
आणि इथे व्ह्यू तुम्ही बघू शकता, फुल हॉर्स राईड करून आलेला आहे. यो. तर गाईस, इथं जबरदस्त असा व्ह्यू आहे आणि अशी हवा सुटते, तर हवेमुळे थोडा आवाज येणार नाही, तर थोडा ऍडजस्ट करून घ्या. खूप जबरदस्त व्ह्यू आहे, खूप भारी वाटतं. जबरदस्त. गाईस, आता आम्ही मोटर बोट, काय बोलताय याला, स्पीड बोट, जेट. तर आता आम्ही जेटमध्ये जात आहोत आणि असं जबरदस्त आहे. तर बघू, आम्ही आता जातोय.
S24 आणायला पाहिजे होता.
दादाच्या नावाच्या पाठी सानिका लिहिले.
दादा, ए दीदी. ए खतरनाक. या नीट बसा. ए बघ.
आता काही जसं तुम्ही बघितलं, आम्ही स्पीड बोट मध्ये आम्ही आताच जाऊन आलो, खूप जबरदस्त वाटलं. आणि आता सेकंड
आता मी चालली आहे गाईस, मला भीती वाटते एकदम. तर बघू काय होतं.
लाटांमध्ये ना पूर्ण असं वरती जातो आपण.
फोटो चांगले आले तर केसच उडाले सगळे. हवा येते तर सगळी केस उडतायत. अगं त्या विराजने कपडे ना आणले, त्याला उठवा सुके पर ऍटलीस्ट सुकू तरी द्या.
ए घोडागाडी घोडागाडी घोडागाडी, थांबा थांबा. काय किती कॉस्ट आहे?
50 रुपये सीट, 50 रुपये सीट.
50 रुपये सीट. आणि आमच्यासाठी काय कमी काय?
वारक्याचं नका देऊ, वारक्याचं नका देऊ.
हा बारकेचे. आणि इथं तुम्ही बघू शकता. काका तुमचं नाव काय?
प्रदीप सावंत.
प्रदीप सावंत.
सावंत.
इथे दापोली बीचला आपल्याला प्रदीप सावंत काका भेटलेले आहेत. काका तुम्ही इकडचेच आहेत का?
हो, इकडे.
हा, घोडा गाडीची राईड करणार आहेत सगळेजणी. तर बघूया. तर काका असे बोलतायत की त्यांचं म्हणणं आहे की मोठी गाडी घेऊया आपण. त्यांनी मोठी गाडी बोलवली आहे. ती पण तुमचीच आहे का काका?
हो,
किती वर्ष तुम्ही करताय?
25 एक वर्ष व्हायला.
25 एक वर्ष व्हायला. चला बसा बसा, बसून घ्या. हा, आणि आता हे सगळे जात आहेत, तुम्ही बघू शकता आता सगळे जात आहेत राईड करण्यासाठी. आरामात चढा.
यायचंय.
जा ना. आणि ही तुम्ही बघू शकता, ही घाबरते, ही खूप घाबरते.
सिंगल वाल्या घोडागाडीत.
पलाला लाईट. हा, 500 रुपये.
500 रुपये आम्हाला
बघा, 500 रुपये सांगतायत. काय काका, सांगा व्यवस्थित, आपली माणसं आहेत ती.
400.
हा काका, 400 रुपये बोलले. 11 जण 400 रुपये काकांनी सांगितले. Thank you so much काका.
Welcome.
Yes yes. तुम्ही बघू शकता दादा पण. तुम्ही बघू शकता, आता आपले घरचे मंडळी घोडागाडीमधनं आलेले आहेत.
दापोलीला एक नंबर वडापाव,
अरे यांना गोला खायचा होता.
आणि इथं माणसे सांगते की
पाणीपुरी वगैरे सगळं मस्त भेटतं.
गोला.
मस्त तिथे बीच जवळ गर्दी आहे दापोलीला, एक नंबर.
पण माणसे इथं बीच जवळ का नाही खायचं आपण?
अरे बीच जवळ गर्दी आहे दापोलीला, सगळं मस्त भेटतं.
नक्की नक्की.
गोळा नाही भेटत. वडापाव, मंचुरियन, फ्रँकी, चायनीज भेल, दाबेली सगळं भेटतं. सगळं काय. सगळ्यांनी एकदा नक्की विजिट करा दापोलीला.
आणि मानसी तर लहानपण इकडे गेले आणि तिला सासर पण इकडेच भेटलंय, त्यामुळे ती लक्की ठरलेली आहे. आणि आता ती बोलते की हे इथं नका घेऊ कारण इथं गर्दी आहे. आणि खरोखर इथं खूप गर्दी आहे, आहेच, तुम्ही बघू शकता. तर आम्ही जसं मानसीने सांगितलं, मानसी कुठं दापोलीत का?
दापोलीला, दापोली मार्केटमध्येच.
दापोली, दापोली मार्केटमध्ये आपण वडापाव खाऊया किंवा काय असेल ते. आणि आता आपण असं करवंद घेतलेलं आहे मावशींकडून. होतं करवंद आणि तेवढ्यात मला भेटलं पण. तर आता आपण करवंदाचे मस्त आस्वाद घेऊया. मामा पण आहेत. मामा, कसं वाटतंय?
कोण आहे? हा, बरं, एकदम मस्त रे.
मस्त वाटलं.
हा, कधी न बघितलेलं बघितलं.
मामांनी आम्ही बरेच दिवसानंतर मामांसोबत आम्ही फिरायला आलेलो आहोत, तर खूप मस्त वाटतंय.
हा. हो. गणपतीला आम्ही विसर्जन, तू लहान असताना आपलं अंधेरी वर्सोवा.
हा, अंधेरीला म्हणजे मुंबईला आम्ही तिथे जायचो.
हा, अंधेरी वर्सोवा.
तर आज बरेच वर्षांनी आम्ही पहिलीच वेळ या समुद्रात म्हणजे दापोलीत पहिल्यांदा झालेलो आहे.
म्हणजे पहिलीच वेळ या समुद्रात.
तर खूप एन्जॉय करतोय आणि मामा पण खूप एन्जॉय करतोय.
बरं वाटतं. ओरिजिनल ऑर्गेनिक आहे. हा. चांगलं आहे.
आणि अजून आमचं <laughs>
सध्या तर मी आता गोरा दिसतोय.
हा.
आणि उद्याचा दिवस अजून आहे मामा आपल्याकडे फिरायचा आहे ना, उद्याचा जायचं, पूजेला जायचंय त्याच्यामुळे.
अरे हा, उद्या उद्या हे आहे ना, पण आपल्याला उद्याला जायचं ना.
तर ठीक आहे, आपण बघू अजून पुढे बघत जाऊ. पराक्रम काय बोलते काय.
बिया खाऊ नका, स्टोन होतो.
आणि
कुठल्याही बियाने स्टोन होतो.
मानसी सांगते, मानसी अशी सांगते की ह्याच्यातलं जर बिया आपण खाल्ल्या तर स्टोन होतो.
होतो.
मानसी, तुला हे कोणी सांगितलं? तुला काय वाटतं, खरं आहे? तिला तर खरं वाटत.
हरभरा डॉक्टर बोलला
तुमचा फॅमिली डॉक्टर आहे तो, पण त्यांनी असं सांगितलं, पण आता काय माहिती नाही, आता बघू
गव्हाची आणि
काय बोलते.
हा व्लॉग मी हाडबाड्याला दाखवणार आणि विचारणार डॉक्टर हाडबाड्याला दाखवणार आणि त्याला विचारणार की तुम्ही असं बोललेले.
हरबडा डॉक्टर सर. खरं खरं असं होतं का? तोपर्यंत आपण खाऊया. जबरदस्त.
पकड मला.
वहिनी, कसे आहेत करवंद? छान आहे.
करवंद एकदम कोकणामधलं गोड आहे आणि कोकण म्हणजे हा निसर्गाचा एक रोल आहे. ही माझी मावशी म्हणजे आई परमानी करवंद इकायला आली तर गोरगरीब आहे बिचारी, हिचा पोट याच्यावरतीच आहे. आता चौपाटीला जेव्हा लोक येतात तेव्हा इथं करवंद लय आवडीने घेतात. कोणी पाणीपुरी घेतो तर कोणी सरबत घेतो, लिंबू सरबत, तो कोणी नारळ पाणी घेतो.
हा
अजिबात असं हे सगळे घेतात आहे. आणि खरोखर या परमेश्वराची कृपाने गणपती बाप्पाची का खरोखर वातावरण चांगलं आहे, का गरम ना होईल का काय नाही याच्यामध्ये, अशी बात आहे. आणि बाजूला तो तुमच्या समुद्र किनारा दिसतो.
हा हा. तर गाईस, आता ऍक्च्युली काय आलेलं आहे की आपण भिजलेलो तर आहेच पूर्ण मी, पण माझ्याकडे आता कपडे नाही आहेत, कारण माझी बॅग मी घरी विसरलोय. आणि आता सीन असं झालंय की बॅग विसरल्यामुळे आता मला कपडे विकत घ्यायचे आहेत. तर मार्केटमध्ये आता बघणार आहोत आपण कपडे, मग विकत घेणार आहोत. आणि जसं होईल तुम्हाला अपडेट मी सांगेलच पुढचं काय ना काय. ओके, बाहेर जायला हा बाहेर जायचा रस्ता आहे आणि हा बीचवरचा तुम्हाला समुद्र दिसत असेल, तसं समुद्र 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 तुम्हाला दिसत असेल. इथं बरेचसे असे हॉटेल्स, तुम्हाला राहण्यासाठी सगळी काय सुविधा इथं आहेत, तर इथं तुम्ही व्हिजिट करून घेऊ शकता. हे कुठलं प्रमोशन नाही, पण जस्ट मी आलोय म्हणून तुम्हाला सांगतोय की इथं आजूबाजूला असं खाण्याचं वगैरे सगळं काय ठिकाणं आहेत जिथं तुम्ही आरामात राहू शकता आणि मग तुम्ही करू शकता, तुम्ही स्टे वगैरे करू शकता खूप चांगल्या प्रकारे. तर आहेत चांगले चांगले रूम्स आणि खाण्यासाठी सुद्धा तुम्हाला चांगले चांगले ऑप्शन्स आहेत, चांगले चांगले हॉटेल्स आहेत. आणि हे तुम्हाला बीचच्या एकदम जवळपास आहे, म्हणजे अगदी चालत 2 ते 3 मिनिटावरतीच आहेत, तुम्हाला चालत असे भेटतील.
डायरेक्ट जाणार शॉपिंगला, कारण की याचे सर्व कपडे राहिले कल्याणला आणि आम्ही दापोलीला. तर आम्हाला इथून चिपळूणला जायचं फंक्शनला आणि याच्याकडे कपडेच नाही.
चलता है अभी कभी कभी इंसान बोलता है. बघू शकता श्री दुर्गा देवींचं इथे मंदिर आहे, खूप छान असं मंदिर आहे, खूप अशी छान अशी स्पेस आहे इथे.
इथं बाहेर तुम्ही बघू शकता, हे मंदिर आहे इथे, श्री दुर्गा देवी मंदिर मुरुड असे. गाईस, आता आपण निघालेलो आहोत जाण्यासाठी. म्हणजे आता आपण जाणार आहोत ते आमचे साबळे भाऊजी आहेत त्यांच्याकडे. तर आता तिथे जायला आम्ही निघालेलो आहोत. आमच्या गाडीसुद्धा रेडी आहे आणि आता आम्ही निघणार आहोत जायला.
लय मजा आली आज, लय म्हणजे लय मजा आली. आपण कशात कशात बसलेलो?
ते बोट, स्पीड बोट.
स्पीड बोट. असं वाटलं तुम्ही पिक्चर मध्ये आलो.
स्पीड बोट केली, मस्त, खूप मजा आली. आणि इकडे दादा पण आहे, बघू शकता दादा. दादा फुल सँडो विंडो एकदम. आता आम्ही चाललो भाऊजींकडे, चला भेटूया तिथे. तर गाईस, आता आम्ही निघत होतो, पण अचानक ॲक्च्युली काय झालं, निघताना जी अप्पर लाईट असते आपल्या गाडीची ती बंद झालेली आहे, तर त्यासाठी आम्ही थांबलो आहे. तर ॲक्च्युली ऑलरेडी पासूनच ती बंद होती, पण आता आम्हाला नाईटचा थोडं प्रवास करायला लागेल, कारण घाट वगैरे लागणार आहे. आता जिथं आपण जाणार आहोत भाऊजींकडे तिथं घाट्स लागणार आहे, तर त्याच्यामुळे आपल्याला अप्पर लाईटची गरज लागेल. त्यासाठी आता काम सुरू आहे, तुम्हाला दाखवतो. आता अशा प्रकारे आपल्या गाडीचं काम सुरू आहे. गॅरेजवाला तर आपल्याला भेटलेला आहे. क्या हुआ था उसका? पहले नहीं था क्या? वो नया डाला. तर गाईस, आपली आता गाडी चालू झालेली आहे. ते छोटंसं काम होतं अप्पर लाईटचं, तर चालू झालेलं आहे आणि आता आपण चाललो आहेत भाऊजींकडे.